सकाळपासनं ती ज्वारी मोडून मोडून वैताग आला. आता मग अशी तासाभरापूर्वी बाई सुटून गेली. लावलं होतं ते शेजारच्या तिथल्या ताईला लावलं होतं मोडायला, ती बी दादा त्यांना बी दोनशे रुपये हजेरी द्यावी लागते. काय करायचं, अशीच गंजीला लावायला लागली होती, नाहीतर उंदरानं हाय तेवढे हातात तोंडाशी आलेली वैरण मग पाक बाद झाली असती. मला एकटीला काय होणार नाही, कारण साडेसहाशे रुपये कडबा आहे आणि तेवढा एकटीला मोडणं होतं कारण बारीक बारीक एवढी एवढी कणस आहे ती. आज बघा दोन अडीचशे झाला असेल दोघीला मोडायचा. कणस बारकी येते त्यामुळे उशीर लागतो या. आणि आता ही म्हशीला थोडी एवढी एवढी पेंडी काढून ठेवती आणि बाकीची तिकडची त्या बारक्या बाप्यातली शर्टाला थोडी काढून इसकाटते. आता वाडा लोटला, सकाळची भांडी राहिलेली ती घासली आणि मोडाय गेली. त्या सकाळपासून अकरा बारा वाजता एकट्याच मोडत होत्या, बारा एक वाजता. तो माझा स्वयंपाक धुणं पाणी होस तर आता उद्या उद्या जरा, कारण काय ठरलं नव्हतं, अचानकच त्यांना बोलवलं का काढायला ती मोडायला. ती बी म्हणल्या की दुसरीकडे जायची, तर तिकडचं कॅन्सल झालं त्यांचं काम, का अचानकच आले, त्यामुळं बाहेर पडली जरा. उद्या जरा लवकरच उठावा, त्यांच्या बराबर मोडाय गेलं म्हणजे जरा उरकतंय. उद्या बी होत नाही तरी बी मोडायचं असं वाटतंय मला तर. वैरण म्हशीला पेंडी बड काढते की रात्री दिवस मावळून जातो इथली वैरण न्यायला. भ्या वाटतंय चुकाट्याचं, अंधार पडतोय, वैरणी खाली काय बसतंय का, ही हात घालताना सतरा वेळा विचार मनात येतोय. म्हणून आता ही पेंडी काढून बी घरापाशी तिथं जवळ कुठं नेऊन ठेवती, शेडपाशी नाही तर गंजीपाशी, तिथल्या तिथं मग लाईटीच्या उजेडाने टाकाय येते. तिकडे घरामागं अंधारच पडतोय ना. बारकी वाप्यातलं त्या कडचा वापा शर्टाला धरला या. ही म्हशीला म्हशीला दुधाच्या टाकावं लागतंय हिरवं पेंडीवर, त्याशिवाय कशी दूध देईल. शर्टातली सकाळी मोरगास वतला होता, अर्धीभर पाठी तसली पटर बी ह्यांनी टाकली होती. आज अंकिता घरी होती म्हणून पुरीलाही खेळवलं, जरा काम झालं. अजून उद्या बी हाय सुटी, उद्या बी म्हटलं बाया ताईला त्या या म्हटलं उद्याच्या दिवस होईल तेवढं होईल, परवा दिवशी मग आता काय अंकिता गेली का त्या पुरीला घ्यायला, माणूस लागतंय. वैतागून गेलाय जीव तसा आज. मग काय करायचं, काहीतरी वडवड रानाची केल्याशिवाय कामाची काम काय उरकतंय का, आणि कराय पाहिजे. तर वाया घालवून जित्राबासाठी वैरणीसाठी करतोय माणूस. तिथे बघा की चुकीच्या भाजीचा कसा ठोंब आलाय, बी आले ते याला बघा. हे बघा कसं आलं ते बी. आता ऊन खाली झालंय, पोरासनी म्हणलं खेळा वाळूत ना अंकिताला ये बाया म्हणलं काहीतरी काम करत करत येडं वाकडं चार शब्द बोलू दे मला.
शाळेला अंकिता गेल्यावर लय अवघड होतं माझं तर. मदत होती अंकिता घरी असली का नाही जरा मदत होती. तिनं बी दुपारी उन्हातच अनुजाला झोपवून करून अभ्यास केलाय म्हणली मी. हो का ही राजगिरीची भाजी आहे, पण ह्याचं काट टोचते आहे. हो काय खुरपलं नव्हतं ह्याला, कोळापलंच होतं तेवढं, तरी बी गवात हायच ह्यात. पाणी नाही व्हायला काय जास्त रस नाही ह्या ताटात कसला पाणी ना आता सुकायला लागलंय. बारकं कडवाळ हाय त्यालाच लागतंय थोडं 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 पाजाय पाणी. हो का म्हशीला बी काढून ठेवली, शर्टासने बी घातलं हो का वैरण. इकडे आड्याला शर्ट आहे ती फड्याला तेव्हा ती बारकी करड आहे ती, त्यांना बी सकाळी मोठभर वाळलं ती माती खाते ती म्हणून टाकलं होतं. तिथं हो का हे रेडीला दिसलं का, रेडीला बी हे टाकलं या थोडस. आणि करड वराटते ती हो का इकडं आता. हो का हे करड दावलीच नव्हती मी बारकी. हो का हे अशी करड एवढी आहे ती बघा करड सगळी मिळून अं तेरा आहे ती, तेरा करड आहे ती सगळी मिळून. हो का बघते ती शर्टासने वैरण टाकली ती शर्ट बरोबर तिथं कडेला जाऊन करड उभा राहिली ती बघा ह्या वाघराच्या मधोमध. इकडं म्हशीला ठेवली काढून तुम्हाला दावते. कोंबड्या आता सोडल्या त्यातली अंडी सुद्धा काढली नाही ती माझं. हो का हे दिसली का पण वैरण कोंबड्या लगेचच ह्याच्या इथं म्हशीला टाकली गंजीपाशी आणून. रोज तिकडं ठेवती पण म्हणलं आज इथं ठेवूया वैरण. काही कोंबड्या सोडल्या ते आता येळभर कोंडून होत्या तिथं ती व पलीकडे वैरण टाकली या त्याच्यात जाते ते. हो का ही तीन अंडी सापडली, त्यातलं काढते की आता लेकरं बाळ खाते ती या. हे तीन अंडी सापडली, हे फुटायला लागले हो का यातले काचूळ ढिल्लाय त्याचं, टचकाय लागलं हे का एक अंड दिसलं का काही तसं धरलंय आज्यातच नाही. हे आज किती मोडली ज्वारी मी दाखवते तुम्हाला. दोघींना आम्हाला एवढी ज्वारी मोडायची झाली. ही पहिलीच गंज आपली. आणि हो का ही अलीकडचं आहे का एवढं, हे हे इतकं आहे हो इथनं एवढं आहे, एवढं मोडलंय बघा आम्ही दोघींनी आज. आणि हे पलीकडे आहे का ते ढिगार लागलेलं तेवढं अजून मोडायचं राहिलंय. म्हणजे टायली उराळली होती ती बरोबर ते ढिगार लागल्यानेच लागलंय. इकडं असंच होतं, ही हिथनं मोडत इकडं हे असं टाकली वैरण. आणि पुन्हा ती दांडकी रवली ती का तिथं त्याला गंज लावायची. आणि हो का ही ज्वारी एवढी मोडली, पाट्या बी अजून दोघीच्या इथं जायचं दोन ठेवले ते. हो का दिसली का एवढीच कंस झाली ती दोघीला मोडायची. एवढ्या ज्वारीत एवढीच कंस निघाली. आणि काय ज्वारी होणार आहे मग सांगा तुम्हीच. किती जरी केलं शेतकऱ्याला तरी काय मिळत नाही ह्याच्यात.
सगळं किरकोळ मोरकळ सगळं शेतकऱ्याला शेती करायची ही म्हणलं का जनावर त्या शेतीत ठेवावंच लागतं, त्याशिवाय शेती परवडतच नाही. कारण नाही आता जर आपल्याला धान्य झालं तर वैरण तर निदान जनावर तरी खाते ती घरीची आपली, म्हणून गप बसते. कारण पाण्याकून समजायच्या वेळेस आपल्याला हे होईल असं सांगता येत नाही. एवढी ज्वारी झाली, एवढं माजल्यानंतर कसं करायचं? कोंबड्या खाते त्या शरडाला चार चार टाकाय होते कंस, शरड येली ती आता करडासने दूध तर कसं यायचं, करड लागायची तर कशी चांगली, त्यामुळं करावा लागतं या. आता हे कणसं आता एवढी झाली ते आता त्यात बी अजून एवढी निघते ना, जरा जरा जादा निघतेली, पण एवढं मोडून घेतलं पाहिजे. उद्या बी होत नाही, पण ते दिसाय दिसतंय पण ढिगारा लय मोठा आहे, पडायला बी त्या दगडाच्या पडायला गेले, त्या लाकडं पहिली बांधली होती का समोर, त्याच्या पलीकडे गेलाय ढिगारा, त्यामुळं लय हाय एका एक चुपून बसलेलं ते टायलीत रचलेलं उराळलंय ते तसंच पडले थापी. आता उद्या बी होतंय का नाही कोणाटा, तरी बी वड करावी लागते या, केल्याशिवाय होतंय का? आपण वड केली तर कामाला आलेला माणूस करतोय वडीनं, तरी त्या ताईनं प्रामाणिकपणानं काय जेवायचं सुटल्या नाही तरी बी मी या या बळणी म्हणून अर्धी चपाती बिचारीनं खाल्ली. नकोच म्हटल्या मी जेवायचं आज सुटत नाही. साडे दहा वाजले त्यांना बी यायला अचानक आल्यामुळं, आणि साडेतीनला सुट्टी करून गेल्या. तरी तसं मस्त त्यांनी काना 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 मोडलं. मी नव्हती, मला जायला मागणं एक दोन तास लेटच झाला. म्हणजे किती घरात आपलं इथं घर आहे आणि इथं तर मोडायचं आहे दारात, हे काय मोरगासाच्या बॅगा इकडं कणगी आपल्या, आणि इथं असं मोडायचं इथंच, त्यामुळे कुठं लई लांब आहे. पण करावा लागतंय, शेतकऱ्याला माजून चालत नाही, माजल्यावर ना काय म्हणणार. हाय ह्याची माणसासनी किंमत कळत नाही, देव देतोय ना मुठभर त्यातच समाधान मानावा, पण किमती नाही त्या काही जणांसनी. एवढं मोठं दारात आपल्या खिळगा बसलाय, एवढं मोठं पसर पडली या, समजा करावा काळजीनं धरावा, त्याच्यापेक्षा दुसऱ्याला ह्याला त्याला टॉर्चर करत बसायचं. घरातलं जाऊ वाईट, दीर वाईट, नवरा वाईट असं म्हणत बसलं का समजा होतं या. आता ती म्हणलीच होती आज सकाळ आज त्यातली त्यात बाय लावली असेल काम कराय भाऊजला नवऱ्याला, हो काय भाऊजला न बायकोला काम होत नाही म्हणून. आता तिला बोलाय बराबर पॉइंट आहे. आता म्हणील हा कुठे हिला काम होतं, लावलीच की बाय, मी होतवर कशी लावली नाही. तू असती तर लावायची गरजच नव्हती, दोघींनी काढून घेतलं असतं कसं तरी. मला घरातलं करोस तर लेकरांचं करोस तरच येळ जातोय, आणि बारीक बारीक कणसं आहे ती काय होत नाही ती, मग काय करणार त्यांच्या नादाने का होईना वड करून माणूस कसं तरी येतं इथं.
त्याला बघून तरी अं, ती आले ते म्हणून तर माणूस काळजी न करत या, पण हिला कसं कळणार ती? ती वरण अजून आम्हालाच टुमणी द्यायला रिकामी. कशी काय बाय आलती कामाला म्हणतीयच. शंभर टक्के ठरलेला शब्द आहे. एखादा आपल्याकडून काय तर तिला पॉइंट घावावा आणि त्याच्यावरती उत्तर द्यावावा. ती तिकडं फिरतीये ती फिरतीये आणि त्यातनं तिला बोलायचं बी सुचतं या. बराबर आहे का नाही? सुचतंय तिला बोलायचं बराबर. का तर करायचं नाही ना आपल्याला इथं काय, त्यामुळे बोलायचं बराबर सुचणार आहे. लोकाचेच लेकरं बाळ खेळवत बस, आपली बसू दे इथं. हाय मी आपल्यासने हाय मोकळी मी, टेन्शन घेऊ नको तू, काय सुद्धा टेन्शन घेऊ नकोस. हा काय सुद्धा घेऊ नको तू टेन्शन. आपली काय माझी जशी तीन तशी ती माझी दोन आहे ती. मला काय त्या लेकरांचं काय वजह होत नाही. तू आपली लोकांची खेळवत बस, पण तिकडं लोकांच्यात काम कर, मस्त तुला पैसे देते ती. काम केल्याशिवाय तर कोण पैसे देणार आहे? बरोबर आहे का नाही? त्यांचं घास तोड, त्यांच्या जरशांची शेणं टाक. अजून तीन साडेतीन किती टायमिंग म्हणलीस की त्या टायमिंगला अजून वैरण त्यांना पाणी पाजायला लागतं या. सगळं करतंय, सगळं होतंय. आता घरचंच आपल्या काम हाय, घरचं केल्यानंतरच कुणीतरी शब्बासकी द्यावी म्हणून त्याची गरज असते या. लोकांचं काय पैसा मिळतोय तिकडं, आणि लय पैसा तू आता येताना गटुड बांधून घेऊन ये. आम्हाला काय देऊ नको, तुझ तुझ्या लेकरा बाळासनी नवऱ्या <coughs> नवऱ्याला तर दे. आणि तुलाही म्हणते ना दिराला मोबाईल दिला का भावाला घेऊन, तर मोबाईल पुरतं आणि तुझ्या बुटा पुरतं पैसे, तू काम करून आण तिकडून. आयुष्याला तेवढं पुरते ते बाद झालं.